राम राम मित्रांनो, आमच्या टुकटुकला जीवार आलं बा कापूस येसायचं. तर तिनं गोणी असली एक गोणी, किती गोणी असल्या तू?
तीन.
तीन गोणी असल्या. उभं राहून असायचं ना मग. कंबर दुखतं का लय? हा.
नाही.
मोठ्यानं बोल ना.
नाही.
नाही. बरं. तो भक्कम कापूस असेल पाहिजे आता लोक करे. ए टुकटुक, तो भक्कम कापूस असेल पाहिजे होता आता लोक.
तीन गोणे असल्या.
तीन गोण्या रोज तीनच गोण्या सांगतो तू.
तीन गोणे असतो तर सांगतो.
असं आहे का? काय एवढाले पोरं किती खाली कापसे असते.
कोणीच कापूशी काम करत नाही, मलाच करायला लावू राहिले.
तुलाच तू किती काम केलं गुण तू?
कोण काय करतं काम, मीच करू राहिलोय.
तूच करू राहिला का? तो एवढाले पोरं किती काम करते आपल्या गावात पाहिले का?
कोणीच नाही करत.
अहो ते लय दोन तीन जण म्हणते आमची पोरं तर लय काम करते, लय काम करते. तू जर सगळं काम नाही करत.
काही सांगते ते.
काही कसं? का रे, आपल्याला नळणी जत्रा आली आज, नळणी जत्राला जाणे.
मी येसत नाही का? कोणीच काम करत नाही.
मस्त आपण गाडी आणू तुला फर्स्ट क्लास नळणीत जत्रातून. एक नंबर गाडी आणणे आम्हाला मित्रांनो. कोणती आणणे तुला गाडी?
कोणती पण.
बर, जत्रात काय काय घेणे तुला अजून मग?
ब्रेक डान्स खेळणे.
काय काय काय?
Break dance.
Break dance, पुन्हा?
आईस्क्रीम खाणे.
आईस्क्रीम खाणे का? पुन्हा?
अननस खाणे.
अननस खाणे, पुन्हा?
जम्पिंग जपान खेळणे.
काय खेळणे?
जम्पिंग जपान.
जम्पिंग जपांग?
हा.
काय राहत ते?
कुदाचं.
कुदाचं राहतं का ते? अरे हा हा, ते हा खालीहून असं रबर राहते आणि त्या रबरवर कुद्या मारणं पडते आहे ना?
हा.
माय भारी मग रे. बर बर बर. <clears throat> मग आता पाणी गिनी प्यायचं का तुला?
हा, पाणी प्यायचं ना आता.
पाणी प्यायचं का? नाही पिलं आजचे दिवस तर काय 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 होईल, संध्याकाळी एकदाच पिऊ.
तुम्ही थोडी पिते मग.
काय म्हणलं?
तुम्ही थोडी बिना बेलाचे राहणार आहे.
हा, ते मी तर पिणारच आहे, पण मग तुझ्यासारखे इथलूच पोरण पाणी पित असते का?
तुम्ही पित असते.
मग मोठ्या माणसाला तहान लागती.
मग लहान माणसाला नाही लागत का?
काय म्हणलं?
लहान माणसाला नाही लागत का?
लहान माणसाला कुठं त्या बळ जास्त राहतं ना.
पण मग लहान पोरं का नुसतेच बसते का, काम करते ना.
ते किती काम करते तुम्ही?
करत नाही काय.
2 दिवस सुट्टी आहे म्हणून काम चालू आहे तो.
दीपावलीच्या आहे.
काय म्हणलं?
दीपावलीच्या.
दीपावलीच्या सुट्ट्या आहे म्हणून ना?
हा.
मग काय तुम्ही 2 दिवस करणार आहे, मग बाकी आम्हालाच करणे काम.
हा.
मग आज कसं म्हणतो बरं तू?
खरे. मग असं कसं करा मग आता या गोष्टीला? जीवार येऊ देऊ नाही. तुझ्यासारख्या पोरांना असं कुरू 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 काम करा आणि तू येड्यावानी करतो.
ये सुन राहिलो की मी. ये सुन राहिलो की मी.
हा, आता व्हिडिओ केला म्हणून सनी येतो राहायला. पहा मित्रांनो, कत्त काम आणि पोऱ्या म्हणतो मी लय काम करतो. काम चुकरू म्हणा. पहा, इथलाच कापूस असला. मग काय आहे?
तीन गोण्या असल्या.
तीन गोण्या असल्या. धन्यवाद मित्रांनो.